फॉगमुळे ना काय पूर्ण दिसत नाही आहे, त्यामुळे समजत नाही कुठे जायचं आहे, कुठल्या साईडने.
मित्रांनो, आज मी जात होतो कोरीगडला आणि रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि सकाळी बघा मित्रांनो, मी जसा बाहेर पडलो तसंच पाणी सगळीकडे पूर्ण भरलेलं होतं. आज मुंबईमध्ये प्रचंड पाऊस पडतो आहे आणि मी निघालो आहे कोरीगडला ट्रेकिंग करण्यासाठी. आणि अशा पावसामध्ये बाईक चालवण्याची मजाच वेगळी आहे. मित्रांनो, आज पाऊस एवढा पडतो आहे ना, मला रस्त्यावर खेकडे पण पाहायला भेटले. मित्रांनो, मी लोणावळ्याचा घाट चढायला घेतलो तसंच मला सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून मस्तपैकी झरे वाहताना दिसले, म्हणजे धबधबे. आणि एवढं मस्त अप्रतिम दृश्य वाटत होतं ना, एकदम मन एकदम तृप्त झालं. मित्रांनो, पावसाळा असा आवडता ऋतू आहे ना सर्वांचा. उन्हाळ्यात उन्हाने सर्वांच्या अंगाची लाईलाई होते, म्हणून आपण पावसाची आतुरतेने वाट पाहतो. आपल्याबरोबरच प्राणी पक्षीसुद्धा पावसाची आकाशाकडे टक लावून वाट पाहत असतात. पावसाळा सुरू झाला की नदी, नाले, ओढे पाण्याने खळखळ वाहतात. सगळीकडे हिरवेगार गवत दिसू लागते. झाडांना पालवी फुटते, जणू काही सृष्टीने हिरवा शालू परिधान केला आहे. मित्रांनो, जसं मी पावना लेकच्या इथं पोचलो तसंच मला पावना लेकच्या समोर एक सुंदर दृश्य दिसलं आणि ते कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी मी थांबलो. हे दृश्य बघून माझं एकदम मनच एकदम आनंद झालं. मित्रांनो, तुम्हाला जर हे असं दृश्य पाहायचं असेल तर तुम्हाला स्वतः येऊन बघावं लागेल, कारण कॅमेऱ्यामध्ये पाहण्यामध्ये जी एवढी मजा नाही ना, ती स्वतःच्या डोळ्यांमधून पाहणं ही वेगळी मजा असते. मित्रांनो, पावना लेक आणि भुशी डॅम क्रॉस केल्यानंतर आपल्याला हा असा रस्ता पाहायला भेटतो आणि हा रस्ता पूर्ण धुक्याने वेढलेला आहे. फक्त रस्ता दिसतोय, आजूबाजूचा काहीच परिसर दिसत नाहीये. मित्रांनो, माझं मन एकदम हरवून गेलं होतं या धुक्यात हरवलेल्या वाटेवर.
मित्रांनो, पाऊस आणि आठवण या दोघींचे एवढे घट्ट नाते आहे ना, फरक इतकाच आहे की पाऊस शरीराला भिजवतो तर आठवणी कायम मनात राहतात. मित्रांनो, तुम्हाला जर अशा ह्या धुक्याने वेढलेल्या रस्त्यावरून जायचं असेल तर आणि अनुभव घ्यायचा असेल तर जर तुम्ही कोरीगडला नक्की व्हिजिट करा.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज आपण आलो आहे कोरीगड फोर्टला आणि आता आपण आहोत पेठ शहापूरच्या पायथ्याशी. आणि आता मी बाईक लावली आहे पार्किंगमध्ये आणि पार्किंगसाठी घेतले आहेत 50 रुपये पर पर्सन पार्किंग.
मित्रांनो, आता आपण आहोत पेठ शहापूर गावामध्ये आणि तुम्हाला लोणावळ्यावरून येताना ते बघा तुम्हाला दिसतंय राईटला बजरंगबलीचं मंदिर आहे आणि त्याच्याच पुढे पार्किंग आहे.
बघा, टू व्हीलरसाठी 50 रुपये, फोर व्हीलरसाठी 100 रुपये आणि बससाठी 200 रुपये. आणि माझ्यासोबत आलेला आहे दर्शन, पहिल्यांदाच आला आहे माझ्याबरोबर ट्रेकला. तसं त्याने केली आहे ट्रेक, पण माझ्यासोबत पहिल्यांदाच आला आहे. चला आता आपली जर्नी स्टार्ट होते. मित्रांनो, हे बघा, पार्किंगला लावल्यापासून तिथून पुढे अजून एक पार्किंगचं आहे. तसंच आल्यावर इथं लेफ्ट दिसेल तुम्हाला असं वर जाण्यासाठी. तर इथून आपण वर जायचं आहे कोरीगडला जाण्यासाठी. हां, भरपूर जण घसरले, स्लिप झाले तरी इथं वाटतं. हां, माती आहे बघ. मित्रांनो, तुम्ही प्रॉपर ट्रेकिंग शूज घालून ना आला ना, तिथे घसरण्याची शंका भरपूर आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला पाठी दिसतंय टॉवर आहे. टॉवर दिसेल ना, तसंच एक सरळ रस्ता झाला आहे बघा. तसं सरळ चालत जायचं आपल्याला. आणि जास्त तर एकदम पठार भागच आहे, जास्त असं म्हणजे दगड वगैरे चढाव भाग नाही आहे, पूर्ण ट्रेलच आहे. आणि आज पब्लिक भरपूर आली आहे वाटतं, म्हणजे नॉर्मल अशी नसते संडेची तशी नाही आहे, पण थोडीफार आहे पब्लिक आज फ्रायडे असूनही. मित्रांनो, हे बघा, आपल्या इकडे लेफ्ट आणि इकडे वर राईट असे दोन रस्ते दिसत आहेत. तर आपल्याला जायचं आहे आणि इथून हा वर राईटला जाणार ना, तिकडे कोरीगड लागणार आहे. पण तिथून पण रस्ता हा आहे, पण हा रस्ता इथून पायऱ्यांच्या इथून जातो.
मित्रांनो, 10 मिनिटाच्या ट्रेलनंतर आपल्याला कोरीगड पाहायला भेटतो आणि कोरीगड एकदम धुक्याने वेढलेलं आहे आणि मस्त हवामान आहे, एकदम थंड वातावरण.
मित्रांनो, हे बघा, तुम्हाला असे भरपूर सारे इथं पण ट्रेल आहे आणि इथं पण ट्रेल आहे. तर तुम्ही तिथून पण जासाल ना, एकच रस्त्याला जाऊन देतो.
मित्रांनो, तुम्ही मुंबईवरून येत असाल तर मुंबईपासून डिस्टन्स आहे 110 किलोमीटर आणि पुण्यावरून येत असाल तर 90-95 किलोमीटर आहे. आणि मित्रांनो, बाईकने जर तुम्ही येत असाल ना तर एकदम बेस्ट आहे. लोणावळ्यावरून बस सुविधा भरपूर कमी आहे. मित्रांनो, सगळ्यांचे एवढे ठसे आहेत ना, तुम्ही रस्ताना विसरू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ठसेच दिसणार पायांचे. मित्रांनो, एवढं आपण इथून आलो आणि इकडे रस्ता चालू आहे आणि आपल्याला जायचं आहे. मी दाखवतो मित्रांनो, आतापर्यंत आम्हाला चढून किती पायी चालून किती 20 मिनटं झाले आहेत आणि इथं स्टेप आता चालू झालेले आहेत आणि पूर्ण रस्ता मित्रांनो स्टेपचाच आहे आणि 20 मिनिटाची तुम्हाला जंगल ट्रेक भेटेल आणि त्यातून तुम्हाला नंतर पायऱ्या चालू होतील.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे पहिल्या टप्प्यावर आणि इथून आपल्याला आंबे विलेज एकदम प्रॉपर दिसतं.
हे आंबे विलेज आहे ना आंबे विलेज.
पहिला टप्पा का तर मित्रांनो, तर इथं आपल्याला एक केव दिसते आणि त्याच्याच बाजूला आपल्याला गणपती बाप्पाचं मंदिर दिसतं. चला आता आतमध्ये जाऊन बघूया केवच्या आतमध्ये काय आहे. मित्रांनो, हे बघा, पूर्ण खाली खोली आहे जिथं पहिली माणसं राहत असावी. आणि मित्रांनो, ही खिडकी असावी कारण ही खिडकीच्या आकाराप्रमाणे दिसते आहे. आणि मित्रांनो, हे कुठे दिसत आहेत ते दरवाजासाठी असावे, कारण हे बघा इथं पण दिलं आहे कुठं एक आणि इथं एक दरवाजा प्रॉपर लागण्यासाठी.
मित्रांनो, आपल्याला फायनली हळूहळू घेतलं ते आपण आलेलो सीडांवरती पाणी. मित्रांनो, तुम्ही कोरीगडला नक्की विजिट करा, कारण वातावरण एवढं मस्त आहे ना इथं, एकदम सगळीकडे ना आपल्या धुक्याने वेढलेलं आहे कोरीगड.
मित्रांनो, अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आता आपण एका गुफेकडे पोचलेलो आहे. हे बघा, ही होती फर्स्ट आणि हे सेकंड. इथे पाण्याचं टँक आहे, पाणी मस्त स्वच्छ आहे मित्रांनो. बघा, एवढं स्वच्छ पाणी आहे. मित्रांनो, हे बघा, आता सेकंड केव नंतर खालीच होती सेकंड केव, खाली होती त्याच्या खाली होती फर्स्ट आणि सेकंड. आता आता थर्ड आहे, थर्ड.
मित्रांनो, तिथं होती पाण्याची टाकी, तिथून आपल्याला असं वर यायचं आहे आणि इथं आपल्याला तिसरी पाहायला भेटते गुफा. पहिली गुफा आपल्याला भेटलेली जिथं गणपती बाप्पाचं मंदिर होतं, ती होती पहिली गुफा. ते सेकंड गुफा होती जिथं पाण्याची टाकी होती आणि ही आहे तिसरी गुफा. मित्रांनो, तिसऱ्या गुफेपासून आपल्याला 2 मिनिटांच्या अंतरावरच किल्ल्याचा महादरवाजाकडे आपण पोचू.
मित्रांनो, आता आपण पोचणार आहोत गणेश दरवाजाकडे, म्हणजेच महादरवाजा. आणि इथे पोचण्यासाठी जास्त काही नाही मिनिट लागले नाही, किती जास्तीत जास्त 35 मिनिट लागले. मी माझे फोटो वगैरे काढले, तरी पण आम्हाला 35 मिनिटच लागले. तुम्ही जर न थांबता ट्रेक केली तर तुम्ही 30 मिनिटामध्ये पोचू शकता महादरवाजाच्या इथे.
मित्रांनो, हा आहे गणेश दरवाजा. चला आता आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, या प्रवेशद्वाराच्या संरक्षणासाठी किल्ल्यावर 4 बुरुज बांधले गेले आहेत. मित्रांनो, जसं आपण प्रवेशद्वाराच्या आतमध्ये येतो तसंच आपल्याला दोन्ही बाजूला प्रहारेकरांच्या देवड्या दिसतात.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे वर टॉप व्ह्यूला आहे. आणि इकडे बघा किती आहे. तुम्हाला काहीच दिसत नाही, पूर्ण पूर्ण धुक्यांनी थांबवून झालेलं आहे हा गड.
जसं आपण किल्ल्याच्या टॉपला पोचतो तसंच आपल्याला इथं शंकराचं मंदिर दिसतं. मंदिराच्या बाहेर मित्रांनो 4 तोफ ठेवलेले आहेत आणि त्या तोफांबरोबर 4 गोळे पण ठेवलेले आहेत. आणि इकडे समोर तुम्हाला दिसत आहे नंदी महाराज बसले आहेत. मित्रांनो, या किल्ल्याची तटबंदी बऱ्याच प्रकारे शाबूत होती दुसऱ्या किल्ल्यांच्या तुलनेमध्ये. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, 1800च्या शतकामध्ये इंग्रजांनी बरेच किल्ले उद्ध्वस्त केले होते. मित्रांनो, या किल्ल्याचे नाव कोरीगड का ठेवले तर हा किल्ला ज्या प्रांतात येतो त्याला कोरीबरस असं नाव होतं, ज्या गावात कोळी समाजाचे वर्चस्व होते, म्हणून या किल्ल्याला कोरीगड असं म्हटलं जातं. तसंच अजून नावे या किल्ल्याला आहेत, जसं की कोराईगड देवी मातेच्या नावावरून देण्यात आले होते.
तसंच याला शहागड असेही म्हटलं जातं, जे की किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव पेठ शहापूर ह्या गावामुळे पडले होते. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे 923 मीटर आहे.
मित्रांनो, इकडे 3 तलाव आहेत मोठमोठे, पण जास्त जवळ गेल्यानंतरच दिसतात ते, कारण फॉगमुळे ना ते पूर्ण ना दिसत नाही आहेत. फॉगमुळे ना काय पूर्ण दिसत नाही आहे, त्यामुळे समजत नाही कुठे जायचं आहे, कुठल्या साईडने.
हा किल्ला मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657मध्ये लोहगड, विसापूर, तुंग आणि त्रिकोणा या किल्ल्यांसोबत आपल्या राज्यात समाविष्ट केला होता. 11 मार्च 1818 रोजी कर्नल प्रॉथरने हा किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हे अपयश आले. शेवटी 14 मार्च रोजी तोफगोळ्याच्या साहाय्याने साठवलेला दारुगोळा पेटवून तो यशस्वी झाला.
मित्रांनो, हे बघा, घराच्या तटबंदी तुटल्या आहेत, तर इथं बांधकाम चालू आहे. काही काही ठिकाणी तटबंदी ढासळली आहे. हे बघा, ते बांधकाम आताच केलेलं आहे वर, हे सिमेंट दिसतंय इथे. हे बघा, खालीच असं आणतात अशा प्रकारे. काय काय. मित्रांनो, आम्ही पूर्ण फिरलो गडाच्या आणि आता आम्हाला तलाव भेटला आहे. त्याच्या बाजूलाच होता. हा दिसतोय तर मंदिर आहे, त्याच्या पाठीच तलाव आहे आणि नंतर ते दुसरा तलाव आहे. आम्ही पूर्ण गड फिरला, हा तलाव भेटतच नव्हता धुक्यामुळे, आणि आता भेटला आहे तलाव. मित्रांनो, आता आम्ही खाली आलेलो आहे पायथ्याशी आणि आम्हाला किती लागले, वरून आम्ही निघालो होतो 1:45ला आणि आता वाजले आहेत 2:20. मग आम्हाला लागले 35 मिनिट्स लागले, 30 मिनिट्स लागले असेल ना, 30-35 मिनिट्स लागले खाली उतरताना. मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.